युवा विजय महाराष्ट्र दौरा आणि आमचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं खूप खूप स्वागत करतो आणि तसेच आमचे शिवतरे साहेबांचं सुद्धा स्वागत करतो आणि आमचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक साहेबांचं सुद्धा इथं स्वागत करतो आणि आमचे नवी मुंबई ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के साहेबांचं पण इथं स्वागत करतो आणि आमचे उपनेते नाटा साहेब असतील, उपनेते विजय चौगुले साहेब असतील आणि आमचे सचिव किरण साळी साहेब असतील, राहुल लोंढे असतील आणि आमचे सगळेच व्यासपीठावर उपस्थित नगरसेवक. खरं तर मी खासदार साहेब म्हस्के साहेबांचा मी आभार मानेल की आम्हाला एक नवीन नेतृत्व दिलं अनिकेत म्हात्रेसारखं आणि मला वाटतं याची गरज होती. आणि आज अनिकेत म्हात्रेंनी सांगितलं की आपण प्रत्येक विभागात युवा सेनेचा दौरा करणार आहे. एक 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 ही चांगली उपक्रम आहे. मला वाटतं साहेब नवी मुंबईमध्ये एक तुमच्या ताकदीची गरजच होती. आता मागच्याच एक पंधरा वीस दिवसापूर्वी शिंदे साहेब इथं येऊन गेले. डॉक्टर साहेब एवढंच मी बोलेल की आमच्या नेत्यांविषयी इथले जर कोण बोलत असणार तर आम्ही ते सहन करून घेणार नाही, कारण की आज डॉक्टर साहेब नवी मुंबईमध्ये बघत राहिलं तर आज माझे वडील विजय चौगुले साहेब असतील, त्यांच्यासोबत सगळेच नगरसेवक असतील, प्रत्येकाला इथं नवी मुंबईमध्ये पूर्वी त्रास होता. म्हणजे पूर्वीपासून किशोर मामा असतील, त्यांच्या बिल्डिंगवर त्यांच्या रिडेव्हलपमेंटवर कुठं आर टी आय टाकायचा काय करायचं, म्हणजे अडवणूक करण्याचं हे काम करत आहे. आणि मी लहानापासून बघतोय शिंदे साहेबांना वडिलांसोबत. शिंदे साहेब म्हणजे एक एक वडिलांसारखे. एक प्रसंग सांगतो, कोविड टायमाला माझे वडील साहेब फोर्टीसला ॲडमिट होते. शिंदे साहेब जातीने फोन करायचे की मम्मी तर हाय ठीक आहे पप्पा. म्हणजे एक नेता एक कार्यकर्त्यांना म्हणजे जसं जपतो, म्हणजे कुणीही असेल, सामान्य कार्यकर्ता असेल. आज तुम्ही बघितलं वर्षा बंगल्यावर सामान्यातला सामान्य कार्यकर्ता जात होता. आज मी माझा अनुभव सांगतो, मी सुद्धा देखील पूर्वेशभाईंसोबत आम्ही सगळे वर्षाला गेलेलो डॉक्टर साहेबांकडं. डॉक्टर साहेब आम्ही कधी वर्षाचा गेट पण नव्हता बघितलेला. मला वाटतं काहीतरी दोन हजार एकवीस वगैरे असेल, तेव्हा युवराजांचा बड्डे होता, तर माझे वडील बोलले की तुम्ही जाऊ जाऊन या. तर साहेब मी तुम्हाला सांगतो, फक्त गेट आणि ते डांबर रस्ता बघितला, तिथं एक स्टेज मारलेला आणि गुच्छ घेत होते. पण साहेब मला मनाला एवढं चांगलं वाटलं साहेब की सामान्य माणूस तुम्ही त्याच्यासोबत बसून म्हणजे त्याचा जेवढा दिवाळीचा वेळ होती मला वाटतं, तर या सगळे म्हणजे आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी बघितले पाहिजे की आपला नेता कसा आहे. आज डॉक्टर साहेब आम्हाला तुमचा अभिमान आहे, पण इथंच एक बाजूला राहणारा नेता आहे डॉक्टर साहेब. आज आम्हाला तुमच्याकडून ऐकायचं आहे. मला वाटतंय यांना आपण कामाने उत्तर दिलं पाहिजे. आरोप हे करण्यापेक्षा शिंदे साहेब कामातून उत्तर देतात. मला वाटतं आमची सगळी युवा सेना असेल, शिवसेनेचे सगळेच नगरसेवक असतील, हे कामातून नक्कीच त्यांना उत्तर देतील. आणि मी जास्त काय बोलणार नाही, पण डॉक्टर साहेब तुम्ही आलात त्याबद्दल आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे आणि खूप खूप तुमचं स्वागत. मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.